कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा मानसिक काय आधार नाही दिला स्टेटमेंट घेतलेलं आहे स्टेटमेंटच्या आधारे तिने जे वर्णन दिलेले आहे त्या वर्णनाच्या आधारे तुमचा पण दाखल केला त्याचप्रमाणे काही चार्जेस पण आमच्या हातामध्ये मिळालेले आहेत तुम्ही सांगितलेली

नाही नाही आमच्यावरती सर चाले वाँ, yes, आमच्यावरती

બરોબર ના બરાબર રાકેશ

आणि अशा मुलीवरती अशा तऱ्हेचा अत्याचार करण्याचा प्रयत्न करणं करणं हे एकदम निंदनीय आहे म्हणजे तुम्हा आम्हा सर्व मंडळीला मान खाली खाण्यासारखं कृत्य ठिकाणी घडलेला आहे अशा असलेल्या ह्या व्यक्तीचा जो काय विषय आहे तो ठेचूनच काढला पाहिजे त्याला कापून टाकलं पाहिजे अशा तऱ्हेच्या भावना सर्व संतप्त जनतेच्या आहेत आणि म्हणून अशा नराधमाला जनता माफ करणार नाहीच आहे पण कोणीस भविष्यामध्ये माफ करू नये अशा आमच्या भावना आहेत महाराष्ट्रामध्ये बदलापूरची जिवंत घटना तुमच्या आमच्या समोर आहे आणि अशा परिस्थितीत रत्नागिरी जिल्ह्यातले आमची एक मुलगी हिच्यावरती अशात झालं अत्याचार हे आम्ही सहन करून घेऊ शकत नाही अजून आमची लोक शांत आहेत हे नशिबाचं भाग आहे पण ही दुर्दैवी घटना अशी घडू नये अशी अपेक्षा आहे माझी या अनुषंगाने मागणी आहे माझ्या माहितीप्रमाणे मला मिळाल्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी जे सी सी टी व्हीचे कॅमेरे आहेत ते माझ्या बंद अवस्थेमध्ये आहेत खरं म्हणजे पहिलं जे सी सी टी व्ही जे ज्यांच्या अधिपत्याखाली येतं माझ्या माहितीन ते पोलिसांच्या अधिपत्याखाली येत असेल नगरपालिकेच्या संबंधित विभागाच्या अधिपत्याखाली त्यांना पहिलं निलंबित करा का बदलापूरमधली घटलेली घटना अशीच आहे शेवटी सी सी कॅमेरे लावण्यासाठी जिल्हा नियोजनमधून पैसे दिले जातात त्याच्यावरती सर्चिंग करणं हे काम संबंधित विभागाचं आहे आणि म्हणून अशा लो अधिकाऱ्यांना सुद्धा ताबडतोब निलंबित केलंच पाहिजे ही आमची पहिली माझी वैयक्तिक मागणी या करता आहे मग रत्नागिरीत काय चाललंय काय मग रत्नागिरीत फक्त मोठे फक्त शो करायचेच फक्त माहिती आहेत काय लोकांना रत्नागिरीच्या या मुलीवरती अत्याचार होत आहेत त्याला जबाबदार कोण आहे आमच्या आम्हाला दोन दोन मुली आहेत त्या आम्ही कशा सांभाळायच्या असे निराधार येऊन कुणी पण पोलीन पळव न्याय सगळी काय पण करायचं त्यांच्यावरती याच्यावरती जर या पोलीवर काही गरीब लोक आहेत ती म्हणून ते गप्पा बसतील मग आमच्या लोकांनी गरीब गप्पा बसले तरी आम्ही गप्पा बसणार नाही आम्ही याच्यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी उठाव करणार आणि आम्हाला न्याय मिळायला पाहिजे आणि तो चोर भेटलाच पाहिजे आणि त्याला आमच्या समोर उभं केलंच पाहिजे या दोन दिवसात पोलिसांनी सांगितलेलं आहे आता दोन दिवसात आम्ही चोवीस तासाच्या आत तर ते नाही आले तर आम्ही आम्ही उचलणार नाही तर भले बर काही होऊ देत आम्हाला पण दोन दोन तीन तीन मुली आहेत आम्ही मुलींचं रक्षण कसं करायचं आमच्या नवऱ्या वगैरे नाही आहेत मी दोन मुली घेऊन आहे माझा संताप होतो संताप असं मुलींचं ऐकल्यावरती कारण हा प्रकार बाहेर प्रकार झालेले आहेत त्याला हा न्याय मिळालेला आहे म्हणून हा रत्नागिरीत पहिल्यांदा प्रकार झालाय हॉस्पिटल बंद करा पण आम्हाला सेफ्टी हवी एकतर त्या गुन्हेगाराला शिक्षा द्या नाही तर फाशीला चढवा पण आम्हाला सेफ्टी हवी आम्ही आता बाहेर कधी पडायचं प्रत्येक वेळी मुलीला बोललं जातं मुलीने किती वेळा आम्ही मागे प्रत्येक वेळी मुली मुलीनी जन्म तरी घ्यायला हवा की नको प्रत्येक वेळी मुलगी मुलगी जन्म घ्या पहिले होते मुलगी नको म्हणून मारून मारून टाकलं जातो आता उघडेपणी मुलीला रस्त्यावरती रेप केला जातो आम्ही करायचं तरी काय त्याच्या संदर्भात मला असं सांगायचं आहे की आमचं नर्सिंग प्रोफेशन हे पूर्णतः शिफ्ट ड्युटीमध्ये असतं त्याच्यामध्ये मॉर्निंग इव्हिनिंग नाईट ड्युटीज असतात त्याच्यामुळे जे इव्हनिंगला येणारे मेंबर्स आहेत किंवा इव्हनिंग आता ही तर घटना घडली आहे सकाळी त्याच्यामुळे असं नाही आहे की ते इव्हिनिंगलाच घडेल मॉर्निंगलाच मौर्न, घडेल मग जे असे एक्स रे जे जा बाहेर जाणारे आहेत राहणारे आहेत त्या मुलांनी काय करावं हा माझा शासनाला प्रश्न आहे त्याच्यानंतर आता नर्सिंगचे जे स्टुडंट्स भरलेले आहेत त्यांना त्यांच्यासाठी हॉस्टेल्स अवेलेबल नाही आहेत मग त्यांच्यासाठी शासनाने काहीतरी यावर ठोस उपाय करावा असं मला वाटतं आणि या गोष्टीचा लवकरात लवकर छडा लावून त्या गोष्टीवर त्याच्यासाठी न्याय झाला पाहिजे ह्या गोष्टीसाठी म्हणजे तिच्या वा संदर्भात जो प्रकार अतिक्रमण जे करण्यात आलं ते फार म्हणजे फार दुःखदायी आहे एका म्हणजे एक स्त्री म्हणून या घटनेचा पूर्णपणे निषेध करते म्हणजे मुलींनी बाहेर पडायचंच नाही आणि मुलींनी शिक्षण घ्यायचं नाही कामासाठी बाहेर पडणं शिक्षणासाठी बाहेर पडणं हे आ, त्या मुलीची चुकी आहे का त्या पालकांची चुकी आहे का जे घडलं आहे त्यावर ताबडतोब आणि लगेचच शासनाने विचार करावा आणि योग्य न्याय आम्हाला मिळवून द्यावा आम्हाला काय म्हणते तर आम्हाला सगळ्यांना तिला जुकी असणार आहे म्हणून हा ताबडतोब म्हणजे शासनाने ताबडतोब यावर विचार करावा कारण की हे आता ह्या ह्या प्रकार हे सगळीकडे वाढत चाललेलं आहे प्रत्येक ठिकाणी हे वाढत चाललेलं आहे आता प्रत्येक आईला वाटत राहणार की मी माझ्या मुलीला बाहेर पाठवायचं की नाही पाठवायचं आणि नोकरी करणाऱ्या ज्या आम्ही स्त्रिया आहोत म्हणजे सगळेजण त्या त्यांची त्यांना सोडण्यासाठी आणण्यासाठी काही हे नसतं ना प्रत्येकजण मूल शाळेत जात असतं मग अशा बी काय करायचं त्यांनी आहे ना म्हणजे ही सेफ असणं फार गरजेचं आहे आणि याबद्दल शासनाने निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे कत्ता बदलापूर आणि आता रत्नागिरी मन विषण्ण घडणारी घटना ही आत्ता घडलेली आहे हे जेव्हा आम्हाला कळलं त्यावेळेस अकृतेची परिसीमा गाठलेली आहे असं वाटतंय मला आत्ता वाटत होतं की इतर ठिकाणी या घटना घडतात पण रत्नागिरीच्या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्हाला सुरक्षितता वाटते तर अशा घटना इथे नाही घडणार किंवा ह्या ठिकाणी आम्ही सेफ आहोत आम्ही काम करतो आमची मुलं बाळ शाळेत जातात आणि कुठेतरी सुरक्षितता वाटत होती पण जर ही घटना आता जर अशी दिवसा उजेडी जर घडत असेल तर त्याची सुरक्षितता काय म्हणावी हे अतिशय चुकीच्या गोष्टी घडत आहेत आणि मला वाटतय की ह्याच्यावरती पायबंद बसला पाहिजे आणि लवकरात लवकर गुन्हेगाराला पकडून त्याला फाशी दिली पाहिजे ही सर्वांनुमते मागणी रक्तपेढी वैज्ञानिक रत्नागिरी आज जी घटना झाली त्याच्या विरोधात आम्ही इथं सर्व जमलं आहे सहा तास उठून गेले काल परवा जी आर वाचला होता की सहा तासामध्ये ऍक्शन घेणे जरुरीचे आहेत पण आज कुठे गेला तो जी आर आठवड्याभरात आता पूर्ण देशभरात कितीतरी अशा केसेस होऊन गेल्या लाडकी बहीण योजना तात्काळ राबवली जाते पण सुरक्षित बहीण योजना कधी राबवणार प्रशासन हा आमचा सवाल आहे आम्हाला आम्हाला तुमचं काहीच नको आहे शकतात आम्हाला फक्त आम्हाला सुरक्षिततेची हमी हवी त्यासाठी आम्ही लोक टॅक्स पेअर आहोत अशा लोक आज रस्त्यावर उतरले त्यांचं कारणच आहे की आम्हाला सुरक्षिततेची हमी हवी बाकी काही नको आहे अशा नंतर तर आता सहा तास उलटून सुद्धा पोलीस प्रशासन असेल किंवा इतर प्रशासन या विरोधात अजूनपर्यंत काहीही करत नाही आता आरोग्य विभाग आम्ही उतरलो आहोत उद्यापासून त्याची काही दिशा असेल ती ठरवणार बाकी प्रशासन कुठे गेलं यावर सरकार काय करत आहे त्यांच्याकडनं काय उत्तर आपल्याला भेटलं नाही जे आरोपी आता मोकाट फिरतोय त्याच्या विरोधात काय केलं गेलं याच्याबद्दल आम्हाला काही कल्पना नाही ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता लवकरच करून सरकारने गवर्नमेंट या विरोधात लवकरच त्या आरोपीला पकडून कठोर शिक्षा द्यावी ही आमची मागणी आहे जेणेकरून आज आमच्या आईला बहिणीला किंवा मुलीला बाहेर पाठवताना मनामध्ये संकोच नसावा आज असं झालं आहे की आम्ही ऑन ड्युटी करत असतानासुद्धा आमच्यासोबत जरी फिमेल कोणी असेल तर आम्हाला वाटतं की ती सेफ आहे का नाही घरी जाताना त्यांच्या ड्युट्या लावताना ती नाईटला येते जाते त्यावेळी तिची सेफ्टी मेजरमेंट काय आहे यासाठी या गव्हर्नमेंटने लवकरात लवकर उपाययोजना कराव्या फक्त उपाययोजनाचं लॉलीपॉप नको आहे आम्हाला